आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास चोपडे सर्कल जवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निमित्त आंबेडकर प्रेमीनी अर्धाकृती पुतळा बसवला मात्र निवडणूक आचारसंहिता भंग होत असल्याचे कारण देत भरारी पथकानं हा पुतळा तिथून हटवला शिका संघटित व्हा व संघर्ष करा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मूलमंत्राच्या बळावर गोवा राज्यावर लाडण्यात येणारे घातक प्रकल्प हद्द करण्याची ताकद असल्याचं ओलानसिय म्हणाले आज आर आर आंबेडकर आंबेडकर एक जे सिटुएशन पण जे सरकार पण आय प्रोजेक्ट हा तिथून आता आय एड्युकेट जवळपास जा कोल एक्सपेंशन प्लॅन रेल्वे एक्सपान्शन प्लॅन आय रिवरचे विकलेले आज नोरे आय विकलेले आइस अदानी गोय विकलेले आता देश विकलेले असा सो याच्या ह्याच्या एक ही एड्युकेशन आनी ह्या एड्युकेशनचे जे आम्हाला वैट येत ते आर आंबेडकरांना सांगता बी आर आंबेडकरां सांगलेले असा की पॉलिटिकल डेमोक्रेसी जी आी सारखी चोलपास सोशल डेमोक्रेसी सारखी चोलपासून पण आम्ही पहिलेले असा की सोशल डेमोक्रेसी जी आता बारीक लोकांबार काम सरकार कोता जे धर्मच्या जे नावार फूट जे जे घालव सो जे सो डिव्हाइड कर मुर्जी पंचायतीनं विद्यार्थ्यांच्या आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली Ya, yeah. kita dulu. ग्रामपंचायत यांच्या वतीन आज सरपंच पंच आणि माझे हे सगळे इस्कॉलाचे भगे त्याचप्रमाणे बनलेले सगळे मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल ही एकशे चौद्याऐंशी चौदाऐंशी जयंती असा त्याप्रमाणे आज जी पंचायती जी साजरी केली आज मी त्यांना अनेक मनाबरोबर धन्यवाद करतो बाबासाहेब आंबेडकर होत तो माझ्या तो मला बदलित आज त्यानी जी ही भारत रत्न घटना बरल्या भारताचे शिल्पकार आणि त्याचप्रमाणे आज कायदेमंत्री अशी त्याने जी आपण भूमिका बदल बदलल्या ती पूर्णपणा आज या मनाची लागतात बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी रामनाथ पवार तसेच माझे पंच मागणी कटू शेटगावकर सुप्रिया कोपे आणि एक सरपंच सुरेखा शेडगावकर तशीच ही आमची माणकुली भरगी बरे दिसता एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस आमचा भारत देश, देश।, देश स्वतंत्र झाला स्वतंत्र जायना पुढे आम्ही पोर्तुगीज ब्रिटिशांच्या तातडीन स्वतंत्र झाले त्याच्या आमची घटना बरोवपचे जे मेन काम असले ते बाबासाहेब आंबेडकरां बरले आणि कॉन्स्टिट्यूशन बरले जेणेकरून आय हा हंगाल पंच सरपंच म्हणून तशेंच हो आयचो दीस उत्सव असो साजरो करता सपन तसेच आयच्या दिसाक आंबेडकर जयंती म्हणून साजरी करतात तसेच हांव मागता की मेन कार्यपूर्ण अशें की बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना बरे समान नागरीक म्हणजे संत

this press conference once again to highlight the negative impact of this unconstitutional amendments that have been brought uh, to the TCP Act, namely 16B, 172 and 30 now it is 39A uh, right roughshod over people's wishes and other parallel acts. And has been exposed, as has been exposed in the village of Pillai. You know, it is obvious that the T C P department and its minister have used amendments to rapidly convert large agricultural and forest land for select real estate interests. Okay, this is done in small steps so that people are unaware of the larger picture until it is too late. Let me just focus on 17.2 because this is the one we have studied the most closely. In, if you look at 17.2 amendments only for PLN, we get this list and we realize to our much of our surprise that in a matter of five months, you can just see we put the gazette dates also here. In five months, 86 more than 86,000 square meters has been converted. Okay, very interestingly, I must tell you this. That or what I have just mentioned. That what the implication of this is 22 percent increase in the settlement area of just one village. For whom? Nine real estate parties. It was said these amendments was to help ordinary people not to have inconvenience. The average size of these areas is 10,000 square meters, and the maximum size you can see one there's a there's a plot of it which we shall come to in in, in close scrutiny about. Thirty-six thousand square meters. There's also twenty-two thousand. Anyway, you will see. will see these in, in in due course of time. Okay. Now the TCP department has deliberately removed the names of the applicants, and they have tried their best not to disclose it. This is a, a cross Goa feature, not only our village.